प- गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय एक विषय चर्चेत येतोय, अ, जो की अ, पवार अ, अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पार्थ पवार अ, यांचा जमीन घोटाळ्याचा विषय पुढे येतोय. तर याविषयी आपण बोलूयात. काय विषय काय सर?
गाव मौजे मुंढवा, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणची सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी व अठ्ठ्याऐंशीमधील एक ते सव्वीस हिश्श्याची महारवतनाची जी जमीन होती ती जमीन या सर्व शेतकरी लोकांनी शीतल तेजवानी यांना एक पॉवर ऑफ अटॉर्नी करून दिली होती. ती पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये जे त्यांना अधिकार दिले होते की ह्या जमिनीचे कोर्ट कचेरीचे कामं करण्याची फक्त पॉवर ऑफ अटॉर्नी होती, खरेदी खत करणे आणि त्याचा मोबदला स्वीकारणे अशी नव्हती. परंतु शीतल तेजवानी यांनी या पॉवर ऑफ अटॉर्नीचा गैरवापर करून वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी बावधन येथील रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांनी अमडिया एल एल पी कंपनीला ह्याचे जे भागीदार आहेत, ज्यांचे नव्याण्णव टक्के शेअर असलेले भागीदार पार्थ अजित पवार आणि एक टक्का शेअर असलेले दिग्विजय पाटील यांना ती जमीन नव्वद अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस या खरेदी खताच्या दस्ता क्रमांकाने खरेदी दिलेली आहे. त्यामुळे या जमिनीमध्ये गैरव्यवहार झालेला आहे. मारवतनाची जमीन आहे, ती जमीन लोकांना कोणालाही विकत घेता येत नाही असा सेटल लॉ असताना सुद्धा यांनी कायद्याचा भंग केलेला आहे. एकशे सव्वीस कोटी रुपये किंवा किमान तीनशे कोटी जरी किंमत कन्सिडरेशन व्हॅल्यू धरली तरीही त्याची जवळपास एकवीस कोटी रुपयाचा महसूल सुद्धा बुडवलेला आहे. महाराष्ट्रावरती दहा लाख कोटी कर्ज असताना सुद्धा हा पैसा सा वीस एकवीस कोटी यांनी बुडवलेला आहे. त्यामुळे भारतीय न्यायसंहितेचा सेक्शन तीनशे अठरा असेल, सेक्शन तीनशे सदतीस, अडतीस, एकोणचाळीस आणि चाळीस आणि atrocity act section three one F आणि थ्री वन जीचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणून ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि बी एन एस ॲक्टनुसार यांच्यावरती ताबडतोब गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि मूळ वतनदारांना, मूळ शेतकऱ्यांना यांची चाळीस एकर जमीन ही ताबडतोब परत मिळाली पाहिजे आणि अजितदादा पवार यांनी या प्रकरणामध्ये नैतिक म्हणून, नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आपल्या माध्यमातून आहे.
सर, असं ऐकून ऐकण्यात येत आहे की तो जो व्यवहार होता तो आता रद्द झालेला आहे.
नाही, व्यवहार रद्द झालेला आहे असं मीडियामध्ये सांगितलं जाते, परंतु कालच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, की हा व्यवहार रद्द करण्यासाठी या खरेदी खताचं कॅन्सलेशन डीड करण्यासाठी बेचाळीस कोटी रुपये भरावे लागतील, परंतु यांनी बेचाळीस कोटी काय भरलेले नाहीत अजूनही, त्यामुळे तो व्यवहार रद्द झालेला नाही. म्हणून आमची मागणी आहे की बेचाळीस कोटी लवकरात लवकर भरून तो व्यवहार रद्द करावा, अन्यथा आपल्याला जेलमध्ये खडी फोडायला आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही.